हाय, हॅलो, नमस्कार. मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण वाळे वटाणे आणि हरभरे, काळे हरभरे आपण भिजत घातले होते 4 तासापूर्वी. त्याचे आपण बटाटा घालून मिक्स भाजी करणार आहोत. 2 बटाटे घेतलेले आहेत, हे 4 तासासाठी भिजत घातले होतं. त्यासाठी आपण लागणारे साहित्य पाहूया. अर्धी वाटी खोबरं, मिरं 9 ते 10, 2 तमालपत्रे, 7 ते 8 लवंगा, 1 चमचा धनं आणि दालचिनीचे तुकडे, 1 चमचा जिरे, 1 चमचा मोहरी, अर्धा चमचा हळद, कांदा लसूण मसाला 1.5 चमचा, चवीनुसार मीठ, 1 टोमॅटो, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, कोथिंबीर, 2 कांदे कट करून घेतलेले आणि कढीपत्ता. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
आपण कुकर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे, एक रिंग ठेवलेली आहे आणि ओले वाळे वाटाणे आणि काळे चणे भिजत घातले होते ते आपण त्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि वरच्या भांड्यामध्ये आपण बटाटे ठेवलेले आहेत. आता कुकरचं झाकण लावून आपण 3 ते 4 शिट्ट्या करून घेणार आहोत. तोपर्यंत आपण पुरीसाठी कणिक भिजवून ठेवणार आहोत. त्याच्यासाठी आपण 4 वाट्या, छोट्या 4 वाट्या आपण कणिक घेतलेलं आहे, 2 वाट्या रवा, मीठ आणि मोहनसाठी तेल. आपण आता ती कणिक भिजवून घेऊया. त्याच्यासाठी आपण जी कणिक घेतलेली आहे ती छोट्या 2 वाट्या रवा, चवीनुसार मीठ आणि मोहनसाठी आपण त्याच्यामध्ये तेल घालून घेणार आहोत. पोह्याचे 2 चमचे तेल. आपण हे सर्व हाताच्या साहाय्याने मिक्स करून ते मोहन आपण सर्व पिठाला चोळून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये पाणी ओतून घट्टसर असा डो बनवून घेणार आहोत. अजून थोडंसं पाणी घालून घेणार आहोत. आपण त्याचा घट्टसर डो बनवून तयार झालेला आहे. आपण आता 10 ते 15 मिनिटासाठी असं ठेवून घेणार आहोत. तोपर्यंत आपण भाजी बनवून घेणार आहोत. आपण गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपण सुरुवातीला खडे मसाले टाकून घेणार आहोत. दालचिनी, धने, लवंग आणि मिरे हे सर्व छान असं 2 ते 3 मिनिट आपण हे कढईमध्ये गरम करून घेणार आहोत. गरम करून झाल्यानंतर आपण ते थंड करून घेणार आहोत. त्याच कढईमध्ये आपण खोबरं घेतलेलं आहे, सुकं खोबरं, ते पण भाजून घेणार आहोत. ते भाजून झाल्यानंतर काढून घेणार आहोत. आता आपण जो खडा मसाला थंड करून घेतलेला आहे तो मिक्सरच्या जारमध्ये घालून आपण तो बारीकसर असा वाटून घेणार आहोत.
तुम्ही पाहू शकता आपण हा मसाला बारीक असा ओबडधोबड जाडसर वाटून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण जे सुकं खोबरं भाजलं होतं ते पण आपण त्याच्यामध्ये घालून बारीक करून घेणार आहोत. आता हे छान असं बारीक झालेलं आहे. आपण जे आलं लसूण घेतलेलं आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन त्याची आलं लसूण पेस्ट बनवून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण जे 2 कांदे घेतले होते उभे कट करून ते मिक्सरच्या जारमध्ये घातलेले आहे, त्याची आपण बारीक पेस्ट करून घ्यायची. त्याच्यामध्ये एक टोमॅटो कट करून घेतलेला, त्याची आपण कच्चेच कांदे टोमॅटोची पेस्ट करून घेणार आहोत. आता आपण गॅसवरती कढई तापत ठेवलेली आहे. कढई छान गरम झाली की आपण त्याच्यामध्ये तेल घालून घेणार आहोत. आपल्याला भाजीला जेवढं हवं आहे तेवढं आपण तेल घालणार आहोत. तेल छान गरम झाले की आपण त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी, मोहरी छान तडतडली की 1 चमचा जिरे, जिरे छान फुलले की आपण त्याच्यामध्ये जे तमालपत्र घेतले होते ते तमालपत्र त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. त्याच्यानंतर कढीपत्ता घेणार आहोत घालून. कढीपत्ता छान तडतडला की आपण त्याच्यामध्ये जे आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे ती आलं लसूण पेस्ट घालून घेणार आहोत. आणि आलं लसूण पेस्टचा आपण जो कच्चेपणा आहे तो जास्तपर्यंत आलं लसूण पेस्ट आपण त्या तेलामध्ये छान परतून घेणार आहोत. आपण खूप कमी तेलामध्ये ही भाजी बनवणार आहोत. आता आपण त्याच्यामध्ये हळद टाकून घेणार आहोत, अर्धा चमचा हळद, कांदा लसूण मसाला हे छान परतून घेणार आहोत. हे छान परतून झाले की आपण त्याच्यामध्ये कच्च्या कांदा टोमॅटोची पेस्ट घालून घेणार आहोत. ती पण 2 ते 3 मिनिट छान परतून घेणार आहोत. ती छान परतून झाली की आपण त्याच्यामध्ये जो खडा मसाला आणि सुकं खोबरं होतं त्याचं बारीक वाटण केलं होतं ते आपण त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. ते सर्व मिक्स करून एकसारखं हलवून आपण तेल सुटेस्तोपर्यंत आपण ते परतून घेणार आहोत छान असं. तो मसाला शिजण्यासाठी आपण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहोत. एक अर्ध फुलपत्र एवढं पाणी घालणार आहोत आणि हा मसाला आपण छान असं शिजवून घेणार आहोत. आता आपण आपला मसाला छान शिजलेला आहे. आपण त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. आपण 1 चमचा चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि हे सर्व मीठ घालून मिक्स करून घेणार आहोत. त्याच्यानंतरनं वटाणे आणि हरभरे शिजवून घेतलेले त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत आणि उकडलेला बटाटा आहे तो पण कट करून घेतलेला आहे त्यातला, तो पण त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत आणि हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. आपण त्यातला अर्धा बटाटा साईडला ठेवला होता तो हाताच्या साहाय्याने मिक्स करून त्याच्यात दाटसरपणा भाजीला येण्यासाठी आपण हाताच्या साहाय्याने चुरून घालणार आहोत आणि हे पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहोत. त्याच्यावरती भरपूर अशी कोथिंबीर घालून आपण झाकण ठेवून आपण ते स्लो गॅसवरती छान आपण त्याला एक उकळी आणून घेणार आहोत.
आता आपल्या भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. आपण ही भाजी पुन्हा एकदा चमचा साहाय्याने हलवून मिक्स करून तुम्ही पाहू शकता किती छान अशी दाटसर भाजी झालेली आहे. आता आपण पुऱ्या लाटून घेऊया. त्याच्यासाठी गॅसवरती तेल गरम होण्यासाठी ठेवलेले आहे. तोपर्यंत आपण पुरी लाटून घेऊया. आपण एवढ्या साईजचा एक उंडा घेतलेला आहे. पोळपाटाला आपण तेल लावून घेतलेलं आहे. आपण तेलाच्या ह्याच्यावरती पुरी लाटणार आहोत. लटण्याच्या साहाय्याने आपण ही पुरी लाटून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपली छान अशी पुरी लाटून तयार झालेली आहे. आपण अजून एक पुरी लाटून घेणार आहोत. आता आपली दुसरी पुरी पण लाटून झालेली आहे. आपल्या गॅसवरचं तेल छान असं गरम झालेलं आहे. आपण ह्या दोन्ही पुऱ्या ते तेलामध्ये तळून घेणार आहोत. आपण तेलामध्ये पुरी सोडून घेतलेली आहे. आपण थोडंसं साईडनं तेल शिंपडून थोडंसं मध्ये प्रेस करून आपण ही पुरी छान अशी टम्म फुगलेली आहे. तुम्ही पाहू शकता. आता आपण ह्या पुरीला छान अशी पलटी मारून घेणार आहोत आणि दोन्ही साईडने छान अशी पचवून घेणार आहोत. आता आपली पुरी छान अशी पचून तयार झाली, आपण काढून घेऊया. आता जे उरलेल्या पुऱ्या आहेत त्या अशाच आपण त्या तेलामध्ये तळून घेणार आहोत. आता आपली दुसरी पुरीसुद्धा छान अशी तळून तयार झालेली आहे. आता आपले भाऊबीजेसाठी पुरी, भाजी आणि बासुंदी, सॅलडमध्ये आपण बीट आणि कांदा घेतलेला आहे. आपली ही रेसिपी बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.